खूप खूप आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सर्वांच्या वतीने वतीनं स्वागत करतो हो पडाबाई अशी गुहागर मध्ये हा आपला एक मेळावा होतोय गेले बावीस महिने झाले आपण बळीराज सिंह या पक्षाने संपादित केलंय महत्वाचं म्हणजे गुहागरमध्ये आज इथे कार्यालयाचं आपण उद्घाटन केलेलं आहे या कार्यालयातून आमचे जे पदाधिकारी आहेत कार्यकर्ते आहेत गुहागरचे ज्या समस्या आहेत पहिली तर जमीन जाग्याचा जो मोठा प्रश्न आहे वेदकल कुळांचा लोकांच्या जमिनी एवढ्या वर्षानुवर्ष कसत असताना सुद्धा त्यांच्या नावावरती जमनी होत नाही तो प्रश्न मार्गी लावण्यासाठी जसा रत्नागिरीमध्ये आम्ही प्रयत्न केला आणि काम यशस्वी झालो तसं गुवाहाटमध्ये करणार आहे दुसरा प्रश्न आहे रोजगार जे व्यावसायिक आहेत छोटे मोठे किंवा ज्यांना नवीन व्यवसाय करायचा आहे अशाने शामराव पेजे कोकण इतर आर्थिक विकास महामंडळाकडून बिनव्याजी कर्जाची योजना, योजना। थी जी आहे कर्ज योजना ती इथे राबवायची आपल्याला त्यासाठी आता डॉक्टर भंगर यांना महामंडळावरती आहे त्या थोड्या वेळातच येत आहेत महत्वाचं म्हणजे महिला वर्ग मोठ्या प्रमाणात आहे परंतु महिलांना जो गृहउद्योग शासनाची आणि योजना आहे त्या महिलांपर्यंत पोहोचत नाहीये त्याच्यावरती आम्हाला काम करायचं शेतीविषयी जे प्रश्न आहेत लोकांचे आज बऱ्याच प्रमाणात कोकणात जर बघितलं तर जमिनी आहेत शेत जमीन आहेत पण त्या ओसाड पडत चाललेल्या आहेत लोक शेती करत नाहीत कारण त्यांना शेतीतून हवं तसा मोबदला फायदा मिळत नाहीये त्यावरती कृषी अधिकाऱ्यांशी बैठका झालेल्या आहेत शासनाच्या पुरु, ज्या कृषी म्हणजे शेतकऱ्यांसाठी योजना आहेत त्या योजना आमच्या बळीराज सेनेच्या पक्षामार्फत पदाधिकारी हे शेतकऱ्यांपर्यंत घेऊन जाणार आहेत आणि खऱ्या अर्थाने शेती करून कसं आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम आपण त्यांच्यापर्यंत नेणार आहोत वास्तविक आज रोजगार नोकऱ्या जे आपण म्हणतोय मुंबई पुण्यात ठाण्यासारख्या शहरांमध्ये आज नोकऱ्या करायला था लोक जात आहेत पण नोकऱ्या पहिल्यासारख्या राहिलेल्या नाहीत सगळेकडे आज खाजगीकरण होत चाललेलं आहे अशा वेळेला जर आपण फक्त नोकऱ्यांवरती अवलंबून राहिलं तर आपलं भविष्य आपल्या मुलांचं भविष्य धोक्यात धोका निर्माण होणार आहे म्हणून शेती आणि त्यासोबत जोडधंदा यावर आम्ही जास्त भर देणार कार्यालयाचं उद्घाटन झालं काही लोकांच्या समस्या निवारण होईल प्रमुख कोण इथे बसणार जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आहेत त्यांच्यासोबत तालुका प्रमुख तालुका प्रमुख आहे वास्तविक आम्ही जिथे जिथे तालुक्यांमध्ये संपर्क कार्यालय आम्ही चालू करतोय मुंबईची सेंट्रल कमिटी त्याच्यावरती डायरेक्ट लक्ष ठेवणार आहे तिथे बसणारे आता ही मंडळी बसणार आहे आता नेमणुका होणार आहे तिथे कोण बसेल किती तास बसेल कुठले विषय ते बाहेर हो। एक ते बोर्ड लावलं जाईल की एवढ्या एवढ्या वेळात हे विषयासाठी लोकांनी येऊन इथे संपर्क साधावा आणि त्यावरती एक सिस्टेमॅटिक सगळं होतं त्यावरती त्या त्या डिपार्टमेंटशी संबंधित आता कृषीचा असेल तर कृषीसाठी दोन व्यक्ती वेगळेच असणार ज्यांना कृषीचा अभ्यास आहे ते प्रश्न ते सोडवतील बेदखल कुळांचा प्रश्न असेल जमीन जागेचा जा त्याच्यावरती काम करणारे दोन व्यक्ती असतील त्यांनी त्याच वेळेत यायचा जेणेकरून लोकांना जर एखादा समजा जमीन जागेचा जा विषय बेदखल कुळाचा विषय असेल तर त्यांनी उगा सकाळपासून येऊन संध्याकाळपर्यंत थांबण्याची गरज नाही त्याचं जो टाइम टेबल लिहिलेला असेल त्यावेळेतच त्यांनी यावं त्यावेळेत ते दोन तासामध्ये ते व्यक्ती आपले काय पदाधिकारी कार्यकर्ते काम करणारे ते त्यांना भेटतील प्रत्येक डिपार्टमेंटच्या संबंधित असलेले आपले एक्सपर्ट असतील त्याच्यातले ते त्या त्या वेळेनुसार इथे लोकांना भेटतील आणि त्या, भे त्या दोन चार इकडे लिस्ट लावली जाईल आणि त्यांना इथे संप कार्यालय प्रमुख कोण असेल कार्यालय प्रमुख किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत असेल म्हणजे कार्यालय उघडं असेल आणि मग त्या वेळेमध्ये कोणकोण कशा कशा पद्धतीने बसतील यांची नावं आणि त्यांचे नंबर समोर लिहिले जातील आणि त्या माध्यमातून ती कानभूल तालुक्यात अनेक समाजाच्या अनेक विविध घटकाच्या समस्या आहेत सर्वांसाठी हा कार्यालय असेल ते फक्त बळीराजा म्हणजे शेतकऱ्यांसाठी आमचं पक्ष ज्या वेळेला स्थापन केलं त्या वेळेला घटना घडली हा बळीराज सेना पक्ष म्हणजे बळीराजा म्हणजे शेतकरी शेतकऱ्यांचा पक्ष आहे तो शेतकरी आले शेतमजूर आले कष्टकरी आले बहुजन आले कामगार वर्ग आला या सगळ्यांसाठी सर्व जाती धर्माच्या लोकांची असलेल्या समस्या मानव जो आहे मानवायला असलेल्या समस्या ज्या आहेत त्या सगळ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी कार्यालय उबड़ उघडण्यात उघडल्या हे झालं मानवाच्या कल्याणासाठी तुम्ही जी समाजसेवा करताय किंवा त्यांना जे सोयीसुविधा काय त्यांच्या अडीअडचणी सोडवणार परंतु राजकीय आपल्याला वलय कुठंतरी पाहिजे कुठंतरी आपण राजकीय पक्षात त्या पद्धतीने गोवाघर तालुक्यात येणाऱ्या आता आगामी पंचायत समिती असेल जिल्हा परिषदमध्ये आपण स्वतंत्र राहणार की कसं ही भूमिका काय असेल आपली ती सांगा थोडक्यात काय पक्ष जेव्हा राजकीय आपण पक्ष स्थापन करतो म्हटल्यानंतर आपल्याला राजकारणात सुद्धा निवडणुकांमध्ये सहभाग घ्यावाच लागतो आणि घेणारच तुम्ही आता गेलेल्या विधानसभेला पण पाहिला असल्या तेव्हा तुमच्याबरोबर पोचलं काही माहिती नाही जे राजेश बेंडल म्हणून ज्यांना आपण उमेदवारी दिली हे फक्त दुसऱ्या पक्षाला गेलेली उमेदवारी बोलतच जबड्यातून काढून आणण्यात तशा पद्धतीने ती तिकीट आणून मी त्यांना दिली होती त्याचाच अर्थ आम्हाला राजकारणात आम्ही पाय ठेवलाच आहे येणाऱ्या जिल्हा परिषद असू पंचायत समिती असू ते ग्रामपंचायतीपासून सगळ्या निवडणुका ज्या आहेत ना या सगळ्या निवडणुकीला बळीराज सेना सामोरं जाणार आणि आम्ही ह्या निवडणुका आम्ही लढणार माहिती म्हणून का नाही आज तुम्हाला हे सांगणं माझ्यासाठी म्हणजे एक थोडा अडचणीचा भाग ठरे आम्ही स्वतंत्र लढण्याचा विचारत आहोत पण महायुती आणि महाविकास आघाडी जसं विधानसभेला सुद्धा